लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अतिशय महत्त्वाची बातमी, जास्त बडबड न करता एकदम मुद्द्यावर बोलतो. तर पहा, आताच काही मिनिटांपूर्वी आदितीताई तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींनो, तीन दिवसापासून लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील हप्ते हे महिलांना देण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्याचे वितरण संबंधी ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर पहा, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी काही मिनिटांपूर्वी ही माहिती प्रसिद्ध केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली असून दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी चौतीस लाख चौतीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी भगिनींना पंधराशे पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपये, तर दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी अडोतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे पाच भगिनींना पाचशे चौऱ्याऐंशी पॉईंट आठ कोटी रुपये आणि दिनांक एकोणतीस सप्टेंबर म्हणजे आज चौतीस लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे सोळा भगिनींना पाचशे एकवीस कोटी रुपये लाभ हस्तांतरण करण्यात आला आहे. ज्या भगिनींना आधी लाभ मिळाला होता त्यांना तिसरा हप्ता आणि ज्यांना आधी तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळेस तिन्ही हप्ते एकत्र देण्यात आले आहेत. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असून सर्व पात्र महिलांना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, कोणत्या दिवशी किती महिलांना हप्ते वितरित करण्यात आले आहेत ही माहिती आपण पाहिली. आता उर्वरित महिलांना उद्यापर्यंत या योजनेअंतर्गत सर्व हप्ते मिळून जातील. ज्यांना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांना आता काळजी करणे सोडून द्या. उद्यापर्यंत त्यांच्या खात्यात सर्व हप्ते जमा होतील. ज्यांना अगोदर तीन हजार रुपये मिळाले आहेत त्यांना पंधराशे रुपये मिळतील. ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांना चार हजार पाचशे रुपये मिळतील. फक्त यासाठी तुमचे बँक खाते आधार संलग्न असू द्या. बहिणींनो, तुम्हाला माहिती कशी वाटली कृपया कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.